Nashik Sinnar महामार्गावर तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. ST बसने 3 ते 4 दुचाकीस्वारांना चिरडत पेट घेतलाय. या भीषण अपघातात 4 ते 5 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव कार्य सुरू केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पळसे गतिरोधकाजवळ हा अपघात झालाय. भरधाव वेगात येणाऱ्या बस चालकाचं ST बसवरील नियंत्रण सुटलं आणि बसने समोरून येणाऱ्या 3 ते 4 दुचाकींना चिरडलं. इतकंच नाही तर या बसने समोर असलेल्या एका ST बसला देखील जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये 4 ते 5 दुचाकीस्वारांचा मृत्यू झालाय, तर बसमधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. या भीषण अपघातानंतर ST बसने अचानक पेट घेतला. त्याचवेळी बसमधून प्रवास करीत असलेल्या प्रवाशांनी आपला जीव वाचवण्यासाठी बसच्या आपत्कालीन खिडकीतून बाहेर उड्या घेतल्या. दरम्यान या भीषण अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना स्थानिकांनी सुखरूप बाहेर काढलं. या अपघातात आतापर्यंत 4 ते 5 दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला असून बसमधील अनेक प्रवासी गंभीर झाले आहेत. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. सदरील बस राजगुरुनगर डेपोची असल्याचे समजते.